CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुटीबोरीमध्ये अमृतमय प्रवचन सोहळा संपन्न. अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज तसेच परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या दिव्य प्रेरणेने दिनांक 23/6/2025 वार सोमवारला दुर्गा मंदिर बुटीबोरी येथे जनम प्रवचनकार तृप्ताली ताई कोवे यांच्या मधुरवाणीतून अमृतमय प्रवचन सोहळा पार पडला. या सोहळ्याला नागपूर ग्रामीण तालुक्यातील 300 लोकांची उपस्थिती होती. सोहळ्याला प्रामुख्याने पूर्व विदर्भ उपपीठ समिती सदस्य माननीय देविदासजी चौधरी, माजी पूर्व विदर्भ उपपीठ समिती सदस्य माननीय पांडुरंगजी गौरकर, नागपूर जिल्हा ॲम्ब्युलन्स उपक्रम प्रमुख संजय भोंडे, नागपूर जिल्हा माजी जनगणना प्रमुख प्रणय कठाणे, नागपूर ग्रामीण तालुका अध्यक्ष खेमराजजी थोटे, तालुका सचिव मंजुषा इटनकर, तालुका कॅप्टन निलेश नागले, बुटीबोरी सेवा केंद्र अध्यक्ष अनुपजी नागपुरे, सर्व तालुका कमिटी, तालुक्यातील सर्व सत्संग कमिटी तसेच सर्व गुरुबंधू व गुरुभगिनी यांच्या उपस्थितीत अतिशय उत्साहात पार पडला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.